नमस्कार. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेल्या लताबाईंचा जीव घेण्यासाठी ऐश्वर्या हॉस्पिटलमध्ये आलेली असते. तिथे ठेवलेली औषधाची बॉटल बदलून तिने तिथे विषाची बॉटल ठेवलेली असते. इकडे ऐश्वर्या घरी आल्यानंतर ती सारंगला सर्व काही सांगत असते. त्यावेळेला सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय. ऐश्वर्या तुमचं हे वागणं अजिबात योग्य नाही. खरं सांगायचं तर कोणाचा जीव घेणं मला पटत नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, सारंग मला कळतंय, मला समजतंय तुम्ही कसला विचार करताय ते, पण सारंग त्या बाईला जर का आपण जिवंत ठेवलं ना तर कदाचित आपल्या आयुष्यात नवीन वादळ येऊ शकतं, कदाचित आपल्याला या घराबाहेर पडावं लागेल. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या तुम्ही जे वागताय ना ते माझ्या मनाला नाही पटत. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग मुळात मी वागतीये ना, तुम्हाला काही करायला सांगत नाही ना, मग तुम्ही शांत बसा. माझ्या घरात जर का मला स्थान मिळवायचं असेल तर नक्कीच मला काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत. ती जानकी तर तोंड कशी पडली पाहिजे. इकडे जानकी लताबाईंना औषध देत असते जे ऐश्वर्यानेच ठेवलेलं असतं आणि ऐश्वर्याने ठेवलेलं औषध जानकीने लताबाईंना दिलेलं असतं. तर इकडे ऐश्वर्या खूपच खुश असते, कारण जानकीने घरी फोन केलेला असतो की पार्वतीबाई आता या जगात राहिल्याच नाहीत. हे ऐकून मात्र ऐश्वर्याला खूपच आनंद होतो. इकडे ऐश्वर्या सारंग खूपच खुश असतात. ऋषिकेश मात्र खूपच हतबल झालेला असतो. त्यावेळेला नानासाहेब ऋषिकेशला म्हणतात, ऋषिकेश बाळा शांत हो, ऋषिकेश बाळा तुला काळजी करायची गरज नाही, तू कशाला काळजी करतोस. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, कितीतरी वर्षांनी माझी आई मला भेटली, पण अशी सहजासहजी माझ्या आयुष्यातून परत निघून गेली. देवाला बघवलं नाही बहुतेक माझं सुख. तेवढ्यात तिथे जानकी आलेली असते आणि जानकी मोठ्याने बोलते, ऋषिकेश अहो का रडताय तुम्ही आणि कशासाठी? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, मग काय करू जानकी, अगं माझी आई गेली. तेव्हा लगेच जानकी बोलते, काय अहो काय बोलताय ऋषिकेश तुम्ही, तुमची आई गेली आहे, कुणी सांगितलं तुम्हाला? त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, कुणी सांगितलं काय, कुणी सांगितलं? आता लताबाई म्हणजेच पार्वतीबाई आता या जगात नाही आहेत. तेव्हा लगेच जानकी बोलते, कोण लताबाई? आणि ज्या लताबाई आहेत ना त्या गेल्यात, पार्वतीबाई जिवंत आहेत. आणि खरं सांगायचं तर ऋषिकेश तुम्हाला रडायची गरज नाही, कारण तुमची आई जिवंत आहे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी जानकी प्लीज माझ्या मनाशी अशी खेळू नकोस, जानकी नको त्या गोष्टीचा विचार करू नकोस. तेव्हा मात्र जानकी बोलते, पुरे झालं ऋषिकेश, कशाला रडताय तुम्ही? तेव्हा मात्र सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या अहो काय बोलते जानकी वहिनी, म्हणजे ती बाई जिवंत आहे? ऐश्वर्या तसं जर का काही असेल ना तर आपण मात्र गेलो, फासावर लटकलो.
तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्ही तर जरा गप्प बसा, कारण सारंग तुम्हाला काही काही गोष्टी ना कळतच नाहीत. सारंग तुम्ही असं का वागता ना तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या तुम्ही जरा गप्प बसा, तुम्हाला काही गोष्टी कळत नाही आहेत. तेव्हा लगेच ऋषिकेश जानकीजवळ येतो आणि जानकीला बोलतो, जानकी अगं काय बोलतेस, खरंच माझी आई जिवंत आहे? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, ऋषिकेश दादा जानकीला ना वेड लागलाय वेड. खरं सांगायचं तर ऋषिकेश दादा नीट विचार करा, जानकी वहिनी कशी वागते ती. खरं सांगायचं तर जानकीला नक्कीच वेड लागलाय, तुम्ही तिच्याकडे लक्ष देऊ नका. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी मगाशी तर तूच फोन केलास. तेव्हा लगेच जानकी बोलते, एक मिनिट आई, तुमचा विश्वास नाही का बसत? पार्वती आई तुम्ही आत्ताच्या आत्ता आतमध्ये या. तेव्हा मात्र पार्वतीची दणक्यात रणदिव्यांच्या घरात एंट्री होते. जिवंत पार्वतीला बघून तर ऐश्वर्याची चांगलीच बोलती बंद झालेली असते. तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती मोठ्याने ओरडते, ही बाई जिवंत कशी काय? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, काय झालं ऐश्वर्या, धक्का बसला का? कारण तुला तर एवढा मोठा धक्का बसूच शकतो ना ऐश्वर्या. ऐश्वर्या कारण तुझी लायकीच ती आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, एक मिनिट, काय चाललंय? मुळात ही बाई जिवंत कशी? तेव्हा लगेच जानकी बोलते, का तू तिला काही मारण्यासाठी प्लॅन रचला होतास का? नाही तसं काही असेल तर सांग ऐश्वर्या, तू नक्कीच काहीतरी प्लॅन रचला होतास. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, पुरे कर जानकी, उगाच माझ्यावरती येऊ नकोस, मी कशाला हिला मारायचा प्लॅन रचेन? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, का रचणार नाहीस? कारण ह्या तर सुमित्रा आईच्या मध्ये मध्ये येतात ना, सुमित्रा आईच्या संसारात ढवळाढवळ करतात ना, म्हटल्यावरती तू तर प्लॅन रचणारच, तू तर त्यांना तोंडघशी पाडण्याचा विचार करणारच. तेव्हा मात्र मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, मी असं काही केलेलं नाही. तेव्हा मात्र जानकीचा पारा चढतो आणि जानकी ऐश्वर्याच्या तर थोबाडीत मारतेच, पण सारंगच्या सुद्धा एक कानाखाली लावून देते आणि सारंगला बोलते, सारंग भाऊजी तुमच्यावरती सुमित्रा आईने हे संस्कार नाही केले, एखाद्याचा जीव घेणं कितपत योग्य आहे सारंग भाऊजी? स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही लताबाईंचा जीव घ्यायला निघालात. खरं सांगायचं तर सारंग भाऊजी मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा सारंग बोलतो, हे बघ जानकी वहिनी, उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस, मी काहीच केलं नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, जानकी जानकी काय झालंय? तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश मी तुम्हाला अशी गोष्ट दाखवते जी गोष्ट खूपच विचित्र आहे, ऋषिकेश प्लीज समजून घ्या. खरं सांगायचं तर ऋषिकेश तुम्ही जर का समजून घेतलं तर खूपच बरं होईल. तेव्हा मात्र ऋषिकेशला खूपच राग आलेला असतो आणि बोलतो, बोल जानकी. त्यावेळेला जानकी बोलते, या ऐश्वर्याने पार्वती आईला मारण्याचा प्रयत्न केला. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला ऐश्वर्या आणि सारंग भाऊजी मिळून त्यांना मारण्याचा प्रयत्न करतायत, पण आज मात्र हॉस्पिटलमध्ये ऐश्वर्या आली आणि तिथे विषाची बॉटल ठेवून गेली. हे ऐकून ऐश्वर्या बोलते, जानकी तुझ्याकडे काय पुरावा आहे ग? जानकी उगाच माझ्यावरती आरोप करू नकोस, तुझ्याकडे जर का काही पुरावा असेल तर बोल. त्यावेळेला जानकी बोलते, आहे ना पुरावा. पुरावा कसा नाही, खरं सांगायचं तर पुरावा असणारच माझ्याजवळ आणि पुरावा असल्याशिवाय मी बोलणार सुद्धा नाही. आता तर मी गप्प बसूच शकत नाही, कारण पुरावा माझ्याकडे आहे. तेव्हा लगेच सारंग बोलतो, प्लीज तुझ्याकडे काय पुरावा आहे सांगशील का? तेव्हा मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा जानकी पुरावा काय आहे दाखव. तेव्हा हॉस्पिटलमधले CCTV footage Janaki सर्वांना दाखवते, ज्यामध्ये ऐश्वर्या लताबाईंच्या रूममध्ये गेलेले असतात आणि तिथे विषाची बॉटल ठेवलेली असते, ते त्याच्यामध्ये कैद झालेलं असतं आणि ऐश्वर्या चांगलीच जानकीच्या जाळ्यात सापडलेली असते. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, ऐश्वर्या तू कितीही प्रयत्न कर माझ्या आईला मारण्याचे, तरीसुद्धा तू माझ्या आईला मारू शकत नाहीस. ऐश्वर्या तुझ्यासारख्या बाईला तर मी धडा शिकवणारच, तुझी लायकी तुला मी दाखवणार, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. जानकी आहे मी जानकी. बघाशी बघितलंस ना कसा रुद्रावतार धारण केला होता. सुमित्राई आता तरी तुमचं काही म्हणणं आहे का? कारण तुमचा हा मुलगा एखाद्याचा जीव घेण्याचा प्रयत्न करतो. मला तर या गोष्टीची अपेक्षाच नव्हती. खरं सांगायचं तर हा मुलगा असं कसं काय वागू शकतो? त्यावेळेला सुमित्रा बोलते, सारंग तू लताबाईंना मारण्यासाठी प्रयत्न केलेस? सारंग मला खरं खरं सांग, मला खोटं उत्तर नको आहे सारंग, प्लीज खरं खरं सांग. त्यावेळेला सारंग बोलतो, प्लीज प्लीज आई असा विचारसुद्धा करू नकोस, कारण मला या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो तुम्ही काहीच केलं नाहीत, पण ऐश्वर्या हे करणार हे तुम्हाला माहिती नव्हतं का? तेव्हा सारंग गप्प बसतो. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या हे करणार हे तुम्हाला माहिती असून सुद्धा तुम्ही तिला अडवलं नाहीत, इथेच तुम्ही फसलात सारंग, इथेच मला तुमची कीव येते कीव. सारंग भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवायची, यापुढे मला तुमच्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. तेव्हा मात्र सारंग चांगलाच गप्प बसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता सुमित्राचा निर्णय काय असेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.